नमस्कार मित्रांनो, मेळावा ठाकरे बंधूंचा, चर्चा मात्र सुप्रिया सुळेंची. जे कोणाला जमलं नाही ते नेमकी करून दाखवलं. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मुंबईमध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे या दोघांचा विराट असा विजयी मेळावा झाला. हिंदी सक्तीचे शासन निर्णय सरकारला मागे घ्यावा लागल्यामुळे हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला कोणताही पक्षाचा झेंडा नव्हता, त्यामुळे वेगवेगळ्या पक्षाचे नेते यावेळी उपस्थितीत होते. राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे नेत्या तथा खासदार सुप्रिया सुळे ह्या देखील उपस्थितीत होत्या. यावेळी त्यांनी केलेल्या एका कृतीची चांगली चर्चा झाली आहे. या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्रीकरण जे जरी मुख्य आकर्षित असलं तरी सुप्रिया सुळे यांनी मंचावर जाऊन केलेले एका कृतीची सध्या विशेष चर्चा होत आहे. विजयी मेळाव्यात अगोदर राज ठाकरे यांचं भाषण झालं. या भाषणात त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना जे जमलं नाही ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. दोन्ही भावांना एकत्र आणलं असा टोला लावला. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी जोरदार भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी भाजपावर सुडकून टीका केली. या दोन्ही नेत्यांची भाषण झाल्यानंतर मेळाव्याला उपस्थितीत राहिलेल्या वेगवेगळ्या पक्षांचे प्रमुख प्रतिनिधी मंचावर गेले. त्यानंतर या सर्व पक्षांनी एकत्र येत फोटोही काढले, तसेच जनतेला अभिवंदन सुद्धा केलं. सुप्रिया सुळेंनी नेमकी काय केलं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. याचवेळी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या एका कृतीची सगळीकडे चर्चा होत आहे. नेते मंडळी एकमेकांची भेटी घेत होते, हस्तांदोलन करत होते. यावेळी सुप्रिया सुळे यांनी एक गोष्ट हेरली. मंचावर राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे यांना एकत्र आणलं. तसेच या दोन्ही नेत्यांच्या हातांना धरून मंचावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या बाजूला उभे केले. त्यांच्या या कृतीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पुढची पिढी देखील सोबत पाहायला मिळाली. नंतर अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी एकत्र उभे राहत जनतेला अभिवादन केलं. सुप्रिया सुळे यांच्या या कृतीची सगळीकडे चर्चा होत आहे. मग मुंबईत वारं फिरणार का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान आगामी मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू हा एकत्र विजय मेळावा झाल्यानंतर मुंबई तसेच राज्यातील राजकारणीय गणित बदलण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन आता भाजप शिंदे गटाला आपली रणनीती आखावी लागणार आहे. त्यामुळे आता भविष्यात नेमकी काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.